आजचा ब्लॉग हा मला काढायचा नव्हता, पण वेळ आली म्हणून काढला. छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री झालेल्या दुर्घटनेमुळे सर्वांनाच खूप मोठा फटका बसलेला आहे. हे बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही प्रकरणानुसार, वादानुसार काही झालं ते मी काही मला पण एवढं काही माहीत नाही आहे, पण आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळी खूप मोठा खूप दिवसापासून हे अतिक्रमण ह्या येणारच होतं, पण ते एक म्हणजे फायनली ते अतिक्रमण झालं. काही रात्रीच्या काही थोड्याशाच वादावरून आमच्या इथे जे छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं, दुकानासो दुकानांच्या आमचं जे चप्पल बूटचं दुकान होतं ते अतिक्रमणमध्ये पहिलेही पाडलं होतं आणि आताही काही वादानुसार परत आता त्यांनी सर्वांचंच हे केलेलं आहे. बघा, आमचे सर्व घरचे आणि मीही देखील तिथे गेले होते, पण ते तिथं म्हणतात ना, सरकारपुढं आपलं कुणाचंच काही चालत नाही. पण काय करणार, गरिबाचाही द दुकानांचा नाश झाला आणि श्रीमंताचाही. श्रीमंतालाही कुठून कसाही पैसा येतो, पण गरिबाला कुठून भरणार? जे काय आहे ते आमच्या दुकानावरच रोजीरोटी होत होती, पण करणार काय, तिथं आपल्या शासनापुढं कुणाचंच काही चालत नाही. रस्त्यावर तुटुंब गर्दी फट झळकत होती, गाड्यांची गर्दी चालली होती, लोकांचे खूप हे होते. पोलीस पोलिसांसोबत आर्मी, मिलिटरी पोलीस हे खूप जण होते. करता करता असं करता करता सकाळपासून झालेल्या स कामासाठी सुरुवात संध्याकाळचे पाच वाजले तरी ते त्यांचं काम चालूच होतं. गर्दी खूपच लागलेली होती. सिग्नल न लागताच लोकांचे कुणी व्हिडिओ काढताय तर कुणी काय काढतंय, पण काय समजणार कशाला, कुणाच्या कुणाच्या रोजीरोटीवर पाय देणं हे चांगलं नसतं. माझं म्हणणं असं झालं की नाही का, जे काय आहे ते तुम्ही सांगून बोलून चालून करा ना. जे काय तुमचं झालं असेल वादातून तुम्ही ते प्रकरण मिटवण्याच्या आधीच तुम्ही लाग दुसऱ्यांच्या दुकानात तोडताय, हे शक्य नाही. करणार काय, शून्यातून विश्व निर्माण केलेल्या लोकांनी त्यांचंच मधीच मी जेव्हा व्हिडिओ काढत होते तेव्हा ही बस येत होती, त्या बसला मी म्हणत होते, बाबा तू एकटाच सरक ना बाजूला, तुझं काय चाललंय मधी मधी, तर आमच्या दुकानाचं तोडायचं काम चाललंय, तुझं काय चाललंय. अहो आमच्या तरी पत्राच्या शेडच गेले तो, पण लोकांचं काय करणार, अख्ख्या दुकानाच्या दुकानं उद्ध्वस्त झालेले आहेत. हे बघा तुम्ही, गर्दी सगळ्या दु गर्दीच पडली आहे. कुणाची दोन मजली आहे तर कुणाच्या तीन मजली आहे. हे चिकन शॉप आहे, बिर्याणी शॉप आहे, सर्वांच्याच शॉप. त्यांनी कुणाची गय नाही करता व कुणाचीच मजबुरी न दाखवता, कुणालाच काही बोलता, धरलं की पाडलं, धरलं की पाडलं, असं नाही करायला पाहिजे ना. अहो गरिबाच्या पोटावर पाय देताय तुम्ही. श्रीमंताचा तो होतोच हो, श्रीमंत हा नाही आज नाही हा धंदा तर उद्या तो निर्माण करेल, पण प गरिबाचं करणार काय? गरिबाच्या जे काही जे आज दिवसभर काम करेल तेव्हा संध्याकाळी भाकर खाईल, असं असतं ना. पण करणार काय? आमचं माझ्या सासऱ्याने जे केलेलं विश्व, जे शून्यातून विश्व निर्माण केलं होतं त्या दुकानाचं आज मला मला बघितलं, मला ते दु शॉप बघितल्यावर मला खूप वाईट वाटलं. जे हे दोन मजली दुकान होतं त्या दुकानासाठी व त्या घरासाठी काय म्हणून करावं लागलं नसेल, काय म्हणून लागलं नसेल. लाईट फिटिंग आहे, कलर आहे, पी ओ पी आहे. जसं पण आपले संसार करतो तसं पण आपल्या दुकानासाठी संसार करावाच लागतो ना. शून्यातून शून्यातून विश्व निर्माण केलेलं होतं. जे पण कुणाचं शॉप असेल त्या शॉपला पूर्ण त्यांनी डायरेक्टच त्यांनी कुणाला न विचारता त्यांनी डायरेक्ट बुलडोजर सर्वावर फिर सर्वीकडे फिरवले. शेवटी आले मी माझ्या दुकानाकडे. जेव्हा माझ्या दुकानाकडे आल्यावर मला माझ्या दुकानाची अवस्था दिसली तेव्हा मला वाईटच वाटलं. हे पोलिसांचा रागही होत होता, पण काय करणार, त्यांची मजबुरी, त्यांना जे सांगितलं वरतून ते त्यांचं करणारच. हे माझं शॉप साई फुटवेअर.
आपण ज्या दुकानापासून मोठं झालो आहेत, आपल्या ज्या दुकानावर आपला संसार चालतो, लेकरं बाळे मोठं होतात, लेकरं बाळं खातात आणि आता शाळा सुरू झालेल्या आहेत, शाळेसाठी खर्च लागणारा ते करत आहोत. तर आम्ही त्या दुकानासाठी काय म्हणून केलेलं नसेल तर तरीही त्या दुकानाचे शेड त्यांनी पाडलेले आहेत. नंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या दु पत्र स्वतःहून पत्रे काढा, आम्ही काढणार नाहीत. आम्ही जरा काढलं की आम्ही बुलडोजर लावले की आम्ही कुठल्याही कुठं पाडलं जाईल, पण आम्ही आम्ही सगळं दुकानदार मिळून एकमेकांनी सर्वांनी स्वतःच्या हाताने व्यवस्थित पत्रे काढून नंतर त्यांनी ताडपत्र स्वीकारले. माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो सांगा. मला खूप वाईट वाटत आहे, माझी जाऊबाई गेली आहे. माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा.